रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच पारनेर, आळेफाटा व सोलापूर, बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 27,500 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. 400 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. सरासरी कांद्याचे भाव 1100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सायखेडा येथे 2990 क्विंटलची आवक आली होती. सायखेडा येथे 600 रुपयापासून 1112 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 925 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नामपूर येथे 7000 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1305 रुपये क्विंटलपर्यंत नामपूर येथे कांदे विकले. सरासरी कांदे 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सटाणा येथे 13,975 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत सटाणा येथे कांदे विकले. सरासरी कांदे 915 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. 400 रुपयापासून 1374 रुपये क्विंटलपर्यंत कांदे मनमाड येथे विकले. सरासरी कांदे 1000 रुपये क्विंटलपर्यंत मनमाड येथे विकले. येवला येथे 5000 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1316 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 850 रुपये क्विंटलपर्यंत आज येवला येथे विकले. आंदरसुले येथे 4000 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1350 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 800 रुपयापर्यंत आंदरसुले ते आज विकले. लासलगाव येथे 699 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 1551 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांद्याचे भाव 1170 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले. चांदवड येथे आज 300 रुपयापासून 1513 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा 172 रुपयापासून 776 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी गोल्डी गोल्डा 380 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे 800 रुपये सरासरी कांदे विकले. जास्तीत जास्त 1121 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बोलढाणा येथे सरासरी कांदे 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1067 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सोलापूर येथे 155 कांदा गाड्यांची आवक आली होती. 300 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले. पारनेर येथे 4154 क्विंटलची आवक आली होती. 150 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत पारनेर येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आळेफाटा येथे 6811 क्विंटलच्या कांद्याची आवक आली होती. 900 रुपयापासून 1510 रुपये क्विंटलपर्यंत आळेफाटा येथे कांदे विकले. सरासरी कांदे 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 56,185 गोण्यांची आवक आली होती. 10% बेस्ट क्वालिटीचे कांद्याचे काही लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटी कांदे बिग साईज 1200 ते 1250 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 200 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.